भारताच्या अमृतकाळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा करांच्या दराची पुनर्रचना व अधिक सुसूत्रीकरण करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 79व्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नव्या कररचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवीन चालना मिळेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केलाय. केंद्र सरकारनं वस्तू व सेवा कराच्या रचनेमध्ये केलेली ही देशातील आतापर्यंतची सर्वात मोठी आणि सर्वांना लाभ मिळवून देणारी सुधारणा अंमलात येईल तेव्हा देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, व्यापार क्षेत्राला मोठा लाभ होईल, मागणी आणि उत्पादन वाढणार असल्यानं रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होऊन कुटुंबियांच्या आर्थिक संपन्नतेची नवीन सुरुवात होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. सामान्य माणसांचं जीवनमान सुलभ करणं आणि अर्थव्यवस्थेला अधिक मजबूती देणं हा जीएसटी कर प्रणालीच्या नव्या रचनेचा हेतू असेल असं पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलं होतं. केंद्र आणि राज्य सरकारांचा समावेश असलेल्या जीएसटी परिषदेनं जीएसटी सुधारणांचा नवा प्रस्ताव एकमतानं संमत करून पंतप्रधानांच्या संकल्पास बळ दिलं आहे अशा शब्दात डावखरे यांनी या बदलाचं स्वागत केले. सामान्य माणूस, शेतकरी, मध्यम आणि लघु उद्योग क्षेत्र, मध्यमवर्गीय समाज घटक, महिला आणि युवा वर्गास या सुधारणांमुळे होणाऱ्या नव्या अर्थनीतीचा लाभ होईल आणि व्यावसायिकांना व्यवसाय सुलभतेचा अपूर्व आनंद उपभोगता येणार आहे. देशातील जनतेचं हित डोळ्यासमोर ठेवून ही जीएसटी प्रणाली कररचना तयार करण्यात आल्यानं देशात नागरिक केंद्रित उत्क्रांतीची सुरुवात झाली असून समाजाच्या अखेरच्या स्तरापर्यंतच्या प्रत्येक नागरिकांचं जीवनमान यामुळे उंचावणार असल्याचंही डावखरे यांनी सांगितलं.
सर, मोदी सरकारने नवीन कर प्रणाली जी आहे ती लागू केलेली आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना याचा फायदा होणार आहे, कारण GSTमध्ये कमी असल्यामुळे अनेक जे वस्तू आहेत त्याचे दर जे आहेत ते खाली.
जीवनावश्यक वस्तूमध्ये मोठ्या प्रमाणात सूट दिलेली आहे.
माननीय मोदीजींनी या स्वातंत्र्य दिनीच खरं तर लाल किल्ल्यावरती घोषणा केली होती की GST कर प्रणाली ही अजून सुलभ आणि सोपी करण्याच्या संदर्भातली जी घोषणा केली होती, निश्चितपणे आता या संदर्भातला निर्णय हा झालेला आहे. GSTची जी समिती आहे त्यांनीही याच्यावरती एकमताने शिक्कामोर्तब केला आहे. त्याच्यामुळे निश्चितच याचा एक फार मोठा फायदा हा सर्वसामान्याला होणार आहे. 28% GST ज्या गुड्सवरती पडत होता, म्हणजे साधारणपणे ऑटोमोबाईल असेल, मग त्या थ्री व्हीलर असेल, मोटरसायकल असतील, त्याचबरोबर पेट्रोल हायब्रिड गाड्या असतील, याच्यावरती 28%वरनं 18%वर आलेलं आहे. त्याचबरोबर आपण ज्या डेली गुड्स वापरतो, म्हणजे आपला शॅम्पू असेल, हेअर ऑइल असेल, त्याचबरोबर नॅपकिन असतील याच्यावरती 18% लागायचा तो 5%वरती आलेला आहे. त्याचबरोबर शैक्षणिकदृष्ट्या पण हा जो GSTचा निर्णय घेतला आहे त्याच्यामध्ये मुलांना स्कूलमध्ये लागणारे मॅप्स, चार्ट्स, पेन्सिल, रबर ह्या सगळ्यांवरती 12% GST लागायचा तो 0 केलेला आहे. आपला इन्शुरन्सच्या संदर्भातलं इंडिव्हिज्युअल इन्शुरन्सवरती 18% GST लागायचा तो 0 केलेला आहे. मेडिकल इक्विपमेंटवर ज्याच्यावरती 12% ते 18% लागायचं ते 5% केलं आहे. त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्याला याचा खऱ्या अर्थाने फायदा हा होणार आहे.
ओके. सर, हिंदीमध्ये करूया.
SRA योजनेतून रहिवाशांना हुसकावून लावण्यासाठी दबावतंत्राचा वापर आणि विश्वासात न घेता सर्वेक्षण केल्याच्या तक्रारी ठाण्यातील दोन झोपडपट्टी रहिवाशांनी केल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी SRA अधिकाऱ्यांना फोनवरून खडसावत रहिवाशांवर अन्याय होता कामा नये अशा कडक शब्दात सुनावले. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात झालेल्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात आमदार संजय केळकर यांच्याकडे गाऱ्हाणं मांडण्यासाठी ठाणे शहरासह डोंबिवली उल्हासनगरहून नागरिक आले होते. यावेळी ठाण्यातील नळपाडा आणि भांजेवाडी येथील रहिवाशांनी देखील त्यांची व्यथा मांडली. भांजेवाडी येथे वर्षानुवर्ष राहणाऱ्या रहिवाशांना SRA योजनेतून दबावतंत्र वापरून हुसकावून लावण्याचा प्रयत्न होत असल्याची तक्रार येथील स्थानिकांनी केली आहे. याबाबत त्यांनी पोलीस ठाण्यातही तक्रार दाखल केली आहे. त्यानंतरही संबंधितांकडून त्रास होत असल्याचं रहिवाशांनी केळकर यांना सांगितलं. तर नळपाडा येथे स्थानिक रहिवाशांना विश्वासात न घेता आणि अंधारात ठेवून सहकारी गृहनिर्माण संस्थांचं काम सुरू करण्यात आलं आहे. तसंच मान्यता नसताना सर्वेक्षण सुरू करण्यात आल्याची तक्रार रहिवाशांनी केली. केळकर यांनी तात्काळ संबंधित SRA अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा केली. या रहिवाशांवर अन्याय होता कामा नये, त्यांना हक्काची घरं मिळवण्यासाठी आम्ही त्यांच्या कायम पाठीशी राहू असं केळकर यांनी खडसावलंय. यावेळी नाईकवाडी येथील CDPA संस्थेच्या विद्यार्थ्यांनी देखील उपस्थित राहून आर्थिक फसवणूक झाल्याच्या तक्रारी केल्या. विद्यार्थ्यांना फी भरण्यासाठी कर्ज सुविधा उपलब्ध करून देऊन प्रशिक्षण आणि नोकरी देण्याचं आश्वासन संस्थेकडून दिलं जातं, परंतु या प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगावर 2.5 लाखांचं कर्ज झालं असून प्रशिक्षण अर्धवट तसंच नोकरीही दिली नसल्याची व्यथा या विद्यार्थ्यांनी मांडली आहे. अशा तक्रारी घेऊन आणखीन 50 विद्यार्थी येणार असल्याचंही समजतंय. याबाबत केळकर यांनी सोमवारी या प्रकरणाचा निकाल लावू असं स्पष्ट केलंय.
एक वेळ अशी येईल की शेवटी यांचा जर ज्याला म्हणता येईल संयम सुटला तर मग ही सगळी शेकडो लोक जे आहेत ते त्या ठिकाणी चाल करून जातील अशी परिस्थिती आहे. कारण गरिबाने जायचं कुठे?
ते सर्व दरवाजे जर तुम्ही बंद करत असाल तर ते योग्य होत नाही. SRAचे प्रकल्प आधीच अडचणीमध्ये आहेत, म्हणजे भाडी दिलेली नाहीत. SRAमध्ये पूर्ण वेळ CEO पण नाही, की ज्याच्याकरता आम्ही अट्टाहास केला होता की इथे पूर्ण वेळ आम्हाला CEO पाहिजे, मुंबईला नको. तर जे CEO आहेत ते प्रभारी आहेत, त्यांच्याकडे चार चार जबाबदारी आहेत, हे सगळं बघायचं कोणी? आणि त्याच्यामुळे यांना देखील न्याय देण्याचं काम हे करायला लागेल. फार मोठी समस्या शेकडो लोकांची आहे आणि ती एक वर्षाची नाही, 12-12, 15-15 वर्ष प्रलंबित आहे. या इकडचा भाग जो आहे खोपटच्या इथला पण SRAचा आहे, गोकुळनगरच्या इथला एक SRA प्रकल्प आहे. भांजेवाडीमध्ये तर तो बिल्डरच दादागिरी करतो आणि बिल्डर त्यांच्या घरा नावावर असून देखील त्यांना हटवायला बघतो. म्हणजे ही जी काही चाललेली आहे दादागिरी, ती पूर्णपणे संपुष्टात आणण्याचं काम आम्ही आता पुढच्या काळात करणार आहोत. या शहरामधला गरीब जो आहे नागरिक, त्याला बेघर जर कोणी करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. जो करणार असेल त्याला बेघर करू, परंतु या गरिबांना न्याय देण्याचं काम आम्ही निश्चितपणे पुढच्या काळामध्ये देखील करू.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
वाहतूक नियमांचं उल्लंघन रोखण्यासाठी आणि वाहतूक नियंत्रण अधिक कार्यक्षम करण्यासाठी ठाणे शहर वाहतूक विभागानं अत्याधुनिक इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम सुरू केली आहे. ही प्रणाली 1 सप्टेंबरपासून कार्यान्वित झाली असून पहिल्याच आठवड्यात तब्बल 3000हून अधिक ई चलन जारी करण्यात आल्याची माहिती वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली आहे. ही कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रणाली 24 तास कार्यरत राहते. उच्च क्षमतेच्या कॅमेऱ्यांद्वारे सिग्नल तोडणं, हेल्मेटशिवाय दुचाकी चालवणं, 3 जणांना बसून दुचाकी चालवणं, लेन कटिंग सारख्या नियमभंगांचं स्वयंचलितपणे रेकॉर्डिंग केलं जातं. प्रत्येक उल्लंघनाचं छायाचित्र थेट नियंत्रण कक्षात पाठवलं जातं आणि तेथून वाहन मालकांच्या नोंदणीशी लिंक करून ई चलन पाठवलं जातं. पहिल्या टप्प्यात कॅडबरी जंक्शन, तीनहात नाका, माजिवडा, कापूरबावडी, आनंदनगर, ओवळा, अंजनूर फाटा, कल्याण नाका आणि दिघे चौक यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी बॅरा कॅमेरे बसवण्यात आले आहेत. पुढील काही महिन्यात संपूर्ण शहरात 350 कॅमेरे बसवण्याचं नियोजन आहे. या प्रणालीमुळे वाहतूक पोलीस आणि वाहन चालकांमध्ये होणारे वाद कमी होतील, कारण कॅमेऱ्यांमध्ये रेकॉर्ड झालेला पुरावा अधिकृत नोंद म्हणून वापरता येता येणार आहे. त्यामुळे कारवाईत पारदर्शकता राहील आणि गैरसमजाला वाव राहणार नसल्याचं शिरसाट यांनी सांगितलं. याशिवाय ITMS प्रणालीमुळे रिअल टाइम वाहतूक नियंत्रण, गर्दीचं नकाशीकरण आणि भविष्यातील वाहतूक नियोजनालाही मदत होणार आहे. या उपक्रमामुळे अंमलबजावणीत पारदर्शकता येईल, तसंच नागरिकांसाठी अधिक सुरक्षित रस्ते निर्माण होतील. तंत्रज्ञानामुळे रस्त्यावर वादाला वाव राहणार नाही, नियमभंग थेट रेकॉर्ड होतील आणि दस्तावेजीकरणही होत असल्याचं एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलं.
पण याच्यानंतर आपण पायलट पुढचा नेक्स्ट सेकंड फेजमध्ये जवळपास 14 जंक्शन्सवर हे कॅमेरे लावणार, ITMSचे कॅमेरे लावणार आहोत. त्यातील तीनहात नाका असेल, नितीन कंपनी असेल, माजिवडा जंक्शन असेल, कापूरबावडी जंक्शन असेल, आनंदनगर जंक्शन असेल, ओवळा जंक्शन असेल, सिटीमध्ये मूस चौक असेल, त्यानंतर मुंब्रामध्ये शिळफाटा असेल, शिळफाटा जंक्शन असेल, कल्याण जंक्शन असेल, भिवंडीतील कल्याण जंक्शन आहे, दिघे चौक आहेत, परत राजनोली नाका आहे, त्यानंतर अंजूर फाटा या ठिकाणी पुढच्या 15 दिवसात आपण कॅमेरेज लावणार आहोत.
तर कुठले कुठले दंड याच्यामध्ये हे लागणार आहेत?
या ठिकाणी RLVD म्हणजे रेड लाईट व्हायोलेशन्स, त्याच्यानंतर स्टॉप लाईन व्हायोलेशन, नंतर झेब्रा क्रॉसिंगचं व्हायोलेशन, त्याच्यानंतर पुढे जाऊन ट्रिपल सीट असेल, रॉंग साईड असेल आणि परत विदाऊट हेल्मेटचे पण हे पण आपण याच्यात घेतो आहोत.
तर यासाठी संपूर्ण तुमची नेमणूक करण्यात आली आहे. किती अधिकारी आहेत आणि
यासाठी आपल्याला आपण सध्याच्या फर्स्ट फेजमध्ये 10 कम्प्युटर्सवर याचा प्रोसेस करत हा पूर्ण डाटा प्रोसेस करत आहोत. त्याच्यासाठी आपले वाहतूक विभागाचे 2 शिफ्टमध्ये 20 कर्मचारी अविरत काम करत आहेत. आणि